प्रथम स्थान लग्नस्थान, व्यक्तिमत्व, रूप, रंग, शरीर, यशापयश, पूर्वज, सुख दुःख, आत्मविश्वास, अभिमान, डोके. द्वितीय स्थान धनलाभ, आर्थिक स्थिती, कौटुंबिक सौख्य, चेहरा, घराणे, घसा, मान, वाणी, जीभ, खाणेपिणे आणि संपत्ती. तृतीय स्थान मातृस्थान, भावंडाचे स्थान, जवळचा प्रवास, समर्थन शैली, जनसंपर्क, कागदपत्रे, बहीण भावाकडून मिळणारे सुख, धंदे व खांदा हात. चतुर्थ स्थान मनाचे कारकस्थान, गृहसौख्य, सासरे, वाहन सौख्य, घरातील वस्तू, घराभोवतालचा परिसर, बागबगीचा, पदवी, शासकीय सन्मान, मनस्वास्थ्य, जमीन, जवळचे मित्र, पाहुणे, राहत्या जागेचा प्रश्न, स्तन व छाती. पंचमस्थान संतती स्थान, संतती सुख, प्रेमातील यश, शिक्षण कलेतील यश, गूढशास्त्राची ओढ, भविष्य कथन, विमान प्रवास, आर्थिक लाभ इत्यादी. षष्टम स्थान रिपुस्थान, शारीरिक व्याधी, त्रास, गुप्त शत्रू, मामा मावशीकडून मिळणारे सुख, नोकर चाकर, मानसिक क्लेश, शारीरिक ताप, ताण, जखमा इत्यादी. सप्तम स्थान भार्यास्थान, विवाहस्थान, कायदा, कोर्ट कचेरी प्रकरणातील यशापयश, भिन्नलिंगी व्यक्तिविषयाचे आकर्षण, लैंगिक सुख. अष्टमस्थान मृत्यूस्थान, दुःख, आर्थिक संकटे, मृत्यूपत्रामुळे होणारा आर्थिक लाभ, नपुसकता, अनिती, भ्रष्टाचार, गुह्येंद्रिय तसेच गर्भाशयाचे विकार इत्यादी. नवम स्थान दूरचे प्रवास, आध्यात्मिक प्रगती, ग्रंथलेखन, तीर्थयात्रा, वहिनी मेहुणा यांचे चांगले भाव, तत्वज्ञान, बुद्धिमत्ता, गुरु, नावलौकिक, परदेशागमन, योग साक्षात्कार, द्विभार्या योग, भाग्योदय. दशमस्थान कर्मस्थान, पितृसौख्य, अधिकारी योग, पद प्रतिष्ठा, सामाजिक यश, कीर्ती, शासनाकडून होणारा सन्मान, प्रतिकूलतेविरुद्ध झगडण्याची क्षमता, कार्यक्षमता.
एकादश स्थान मित्र, सुना, जावई होणारा लाभ, भेटवस्तू, मित्र स्त्रियांकडून अथवा भिन्नलिंगी व्यक्तीकडून होणारा लाभ. द्वादश स्थान कर्ज, नुकसान, व्यसन, तुरुंगवास, पावलांना होणारा त्रास, संन्यास, अनैतिकता, उपभोग, आत्महत्या, शय्यासुख इत्यादी त्रासदायक. कुंडलीतील 12 स्थाने व त्या ठिकाणी असलेल्या ग्रहाची कृपा आणि अवकृपा यातून निर्माण होणारी सुख अथवा दुःख हे जीवनपर्यंत प्रत्येक माणसाच्या जीवनयात्रेमध्ये हे शारीरिक, मानसिक, आर्थिक सर्व प्रकारचे सुखदुःख अनुभवास येतात.